हॅलो, नमस्कार, मी शीतल. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मस्त असाल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे मला हा अर्जंट ब्लाऊज द्यायचा होता आणि त्याला ना असं डिझाईन करायची होती, म्हणून मी असं बनवून घेतलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता, हे असं सगळे बनवून घेतलेले आहेत आणि मग ते ब्लाऊजला जॉईन करायचं होतं आणि ब्लाऊज शिवून झाल्यानंतर तुम्हाला पण दाखवावं म्हणलं ते कसं दिसतंय. तर खूप छान म्हणजे आलं होतं, फिनिशिंग पण चांगली आली होती आणि ते घातल्यानंतर खरंच छान दिसतं. तर तुम्हाला दाखवत आहे मी. तर हे बघा, असं छान मी शिवलेलं आहे. हे बघा, असं गोल गळ्याला लावलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. थोडासा वेळ लागतो, कारण की कुठली पण डिझाईन बनवायची म्हणली ना तर ब्लाऊज शिवायला वेळ लागतो. नंतर हे असं बनवलेलं होतं नॉड विकतच आणली होती, कारण ते कापड थोडंसं ना डिझाईन होतं त्याच्यामध्ये आणि मग ते बनलंच नसतं, त्याच्यामुळे विकत आणलेलं. हा पण एक पार्टीवेअर साडीवरचा होता, पण त्याला ना असं वर्क दिलेलं होतं आणि त्याच्यामध्येच आपण म्हणजे शिवायचं होता, त्याच्यामुळे त्याच्या स्लीव्ज पण मोठ्या होत नव्हत्या म्हणून छोट्याच केल्या आणि असा लेस वगैरे लावून छान शिवलेला आहे. तर कटोरी ब्लाऊज होते, खूप छान कटोरी पण आलेली आहे त्याची. नंतर मी ते सगळं आवरल्यानंतर म्हणजे जेवण वगैरे सगळं आवरलं आणि नंतर भांडे वगैरे घासायला घेतली. तर संध्याकाळचं रुटीन असंच असतं माझं, जेवण झालं की सगळे भांडे वगैरे घासून घ्यायची. तर आज जरा जास्तच भांडे होते माझी आणि मुलांचे टिफिन वगैरे असलं की संध्याकाळची खूपच भांडे असतात. तर एकदाच असे सगळे धुवून घेते, नंतर मग नंतर घासून परत ते बेसिंगमध्ये ठेवून नंतर मी म्हणजे धुवून घेते, असं करते. नंतर गॅस वगैरे क्लीन करायचा होता, तर रोज मी म्हणजे हा गॅस आहे ना रोज असं घासत वगैरे नाही आहे, तर नवीनच आहे तोपर्यंत तर मी आणि पुसूनच घेतलेला आहे, कारण एवढा घाण होतच नाही आहे. आणि चिकट झाला तर मग थोडंफार घासणीने घासून मग क्लीन करून घेते, पण जास्त पाणी वगैरे ओतत नाहीत, कारण ते सांगतात की म्हणजे गॅस घेताना सांगतात की हे गॅस पाण्याने खराब होतात, त्याच्यामुळे मग मी जास्त पाणी ओतण्याच्या भानगडीत आता पडत नाही. नाहीतर मला खूप सवय होती की गॅस पाण्याने सारखं धुवायची वगैरे, तर मी थोडंसं कमी केलं आहे, कारण पाणी ओतलं की कुठली पण म्हणजे ती गॅस वगैरे ना त्याचे बर्नर वगैरे खराब होतात, त्याच्यामुळे. मग नंतर ते झाल्यानंतर मी थोडीशी भाजी आणली होती मुलांना स्कूलमध्ये आणायला गेल्यानंतर, तर तेच कोथिंबीर वगैरे होती निवडत होते. मी रोज काय करते, जेव्हा मुलांना आणायला जाते ना तेव्हाच भाजी घेऊन येते, तर फ्रेश भेटते संध्याकाळचं. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय बाय.